नमस्कार.
नमस्कार.
तुमचा अनुभव सांगा.
मिल्क चार्जर वापरल्यामुळे बरेच फायदे होतात.
हं,
तर आमच्या एका मित्राला त्याने त्याच्या एका चांगल्या गाईला लंपी झालता.
हं, हं,
लंपीला त्याने डॉक्टर वगैरे बोलवला.
हं.
15 ते 20 हजार रुपये खर्च केला.
काय बोलताय?
हां, 20,000 रुपये खर्च केला.
20,000? हां.
तरी त्याचं लंपीवर त्याचं पूर्ण निदान काय झालेलं नाही.
म्हणजे एवढा खर्च करून मी काय त्याला फायदा एवढा झाला नाही.
फायदा झाला नाही.
हां.
ते डॉक्टरने रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ येऊन सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे करायचा.
हं, हं,
पण लंपीला त्याला 20,000 रुपये खर्च आला अक्षरशः, पण त्याचा काय फरक पडला नाही.
हं, हं.
मग त्यानं मिल्क चार्जर आपण त्याला जोडीदाराला सांगितलं मिल्क चार्जर असा असा सल्ला दिला, आपण वापरतोय ना.
म्हणजे तुम्ही त्याला सल्ला दिला की मिल्क चार्जर चारवावा म्हणजे तुमचं आजारातनं बरं होत चाललं वगैरे म्हणून.
हां, मग त्यानं ते म्हणलं असं कुठं होतं आहे का म्हणला
हं, हं. म्हणजे त्याने बघा मला काय आता म्हणजे असं खरं नाही म्हणून त्यांना असं वाटलं.
हां
पण तरी पण आता मित्राच कसं मोडायचं म्हणून आपलं.
हां, ते म्हणले एवढं, मी म्हणलं तू आता एवढा 20,000 खर्च केला आहे तर हे मिल्क चार्जर हे तू एक तुला बाबा वाटतंय संशय, 5 किलो बॅग घेण्याऐवजी 1 किलो बॅग घे,
हां. हं, हं. म्हणजे विश्वास नाही तरी 5 किलो राहिलं, 1 किलो तर चारायला चालू करा.
1 किलो तर चालू कराय म्हणलं.
हं,
बॅग आणली तिने, आम्ही दोघंजण गेलो आणली.
हं,
सकाळ त्याला 100 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम असे त्याला 4 दिवस ते 5 दिवसाचा कोर्स करायला लावला.
हं, हं, हं,
आणि तिथून पुढं पुढा जे थोडा शिल्लक राहतो ते 50-50 ग्रॅमचं चालू कर म्हणलं.
हं,
तर त्याने तसं चालू केलं आपण सांगितल्याप्रमाणे.
हं,
तर त्याचा एका पड्यात 70% कव्हर झाला लंपी.
हं. 70% लंपी.
लंपी रोग 70% कमी झाला एका पड्यात.
खरं आता सगळे एवढे शेतकरी आता ही काय आपला लाईव्ह अनुभव आहे. तर असं लोकांना खरं वाटेल का बाबा लंपी मिल्क चार्जर बरा होतोय?
99% लोकांना खर्च तसं वाटत नाही, खरं वाटतच नाही.
खरं वाटत नाही. पण काय ऍक्च्युली काय वाटतं?
मिल्क चार्जरनं डॉक्टरला जे काय जमत नाही ते मिल्क चार्जर करत.
हम्म. बर.
मिल्क चार्जरमध्ये एवढी पॉवर आहे.
म्हणजे लंपी जागेवर स्टॉप झाला.
हां, जागेवर स्टॉपच झाला. त्याने परत डॉक्टरने कॉल केला होता, गाईला काय बरं वाटतंय का काय.
हम्म. हम्म.
ते म्हणले डॉक्टर अक्षरशः म्हणले तुम्ही 20,000 रुपये म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट केली म्हणले, पण त्याचा काय फरक पडला नाही म्हणले.
हम्म. हम्म.
मग आपलं रिलेशनशिप चांगलं आहे म्हणले, माझ्या मित्राने मला सल्ला दिले म्हणले मिल्क चार्जर चालू करा.
हम्म. हम्म. हम्म.
मिल्क चार्जर त्याच्या विश्वासावर मी घेतला म्हणला.
हम्म.
एक महिना मी ट्रीटमेंट चालू केलं, माझा लंपी पूर्ण रोग बरा झाला.
हम्म. हम्म.
आणि आता मी अक्षरशः माझ्याकडे 10 जर्शी गाय आहेत त्यांच्याकडे 10 जर्शी गायांना मी मिल्क चार्जर कंटिन्यू चाललो परत.
बर, त्यांच्याकडे. हम्म. बर.
एका पुड्याचा अनुभव मी 10 गायांना चालू केला.
म्हणजे एक पोडा लंपीसाठी नेला आणि त्यांना पूर्ण रिझल्ट भेटला. आता पूर्ण 10च्या 10 गायांना चालू आहे.
आता पूर्ण 10च्या 10 गायांना चालू.
तर काय आता त्यांचा अनुभव काय?
त्यांना ते डॉक्टर तसं म्हणल्यापासून डॉक्टर नाराज झाले ते म्हणजे.
बर.
तुम्ही मला म्हणजे असं मी एवढं बाहेर ट्रीटमेंट करतो देतो, तुम्ही म्हणताय म्हणला 10,000 रुपये एवढे गेले, काय फरक पडला नाही.
हा.
तुम्ही 330 रुपये मिल्क चार्जर आपलं 1 किलो पॅक 330 रुपयाला, तर तुम्ही म्हणताय म्हणला 2 किलो तर 660 रुपये गेले.
हा. हा.
660मध्ये रोग बरा करणारा कुठला औषध आहे म्हणजे डॉक्टर सुद्धा विश्वास बसणार त्यावर.
म्हणजे डॉक्टरला सुद्धा ती खरं वाटेना.
डॉक्टर सुद्धा खरं वाटणार.
बरं, आता काय वाटतं तुम्हाला की बाबा लंपी झालेल्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
जरा जरा थोडा जर काय थोडं त्यांना संशय आला लंपी रोग येतोय बाबा, तर त्यांनी झटक्यात डॉक्टर न बोलवता मिल्क चार्जर लगेच कंटिन्यू चालू करा.
हम्म. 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 म्हणजे शंका वाटली किंवा आपल्या आसपास जरी परिसरात कुठं आला लंपी तर त्यांनी मिल्क चार्जर चालू करणं गरजेचं आहे.
मिल्क चार्जर चालू केला आसपास रोग आपल्यापर्यंत येत सुद्धा नाही कसला.
हम्म. बरोबर आहे.
दुसऱ्यांना त्यांचा डोसची काय असतो लंपीचा, ते डोस वगैरे जर दिला तरी त्यांचा कवर होणार नाही, तेवढं आपलं मिल्क चार्जर कवर होते.
हम्म. हम्म. बरोबर आहे. तर असं जी शेतकरी आज लंपीनं एकदम परेशान आहे, तर काय वाटतं की शेतकऱ्यांनी एकदम फोकस केला पाहिजे, केमिकलकडं न वळता मिल्क चार्जरवर फोकस केला पाहिजे?
हां, बरोबर आहे.
तरच आज दूध व्यवसाय किंवा आपलं ही जी सगळे शेतकऱ्याची घडी जी आहे सगळी दूध व्यवसायावरच आहे. जर दूध व्यवसाय जर कोलमडला तर काय परिस्थिती होईल?
दूध व्यवसाय कोलमडला तर शेतकरी पण कोलमडतेच ना.
हा.
सगळा पूर्ण व्यवसाय दूध धंद्यावर करायचा.
हम्म.
शेतात तर काय राहत नाही, म्हणजे दूध धंद्याशिवाय पर्याय नाही.
हम्म.
पण दूध धंद्याला जोड म्हणलं तर दुसरं जे आपण वापरतो ॲग्रोमिन वगैरे ते न वापरता डायरेक्ट मिल्क चार्जर वापरावं.
हम्म. हम्म.
मिल्क चार्जर डॉक्टरचा दवाखाना बंद करणे, लंपी रोग किंवा दुसरा कुठला असू दे रोग, रोग आपल्या घरापर्यंत येतच नाही.
हम्म. हम्म. म्हणजे मिल्क चार्जर चाललं का रोगाचा विषय संपला.
रोगाचा विषयच नाही, डॉक्टरला आपल्या घरापर्यंत काय बोलवायची गरज नाही.
ओके.
आणि एक विषय सांगायचं राहिलं, आमचे पाहुणे आहेत तळ्याला, तळ्याला जे पाहुण्याच्या गाई त्यांनी 1,70,000 गाई आणली.
हां. हम्म. बर.
तिथं आणली, महिना दीड महिना व्यवस्थित चालली आणि महिन्यानंतर सडा जर थोडा प्रॉब्लेम आला, डॉक्टर ट्रीटमेंट चालू आहे, 7-8 हजार रुपये डॉक्टरला गेले.
हम्म. बर. हम्म. हम्म.
पण डॉक्टर म्हणले की सड आता जरा थोडा खराब झाला, एका सडात दूध येतच नाही काय.
हम्म. हम्म.
मग त्यांना आता आपण मिल्क चार्जर रिझल्ट त्यांना दिलाय.
हम्म.
मग ते परवा दिवशी आलते, तुम्ही परवा दिवशी यायला जरा थोडा उशीर केला तुम्ही, ती येऊन थांबून गेले.
हम्म. हम्म. बर.
माझ्याकडे एक पुडा होता मध्ये, त्यातलंच मी त्यांना थोडं अर्धा किलो दिलं, त्यामुळे पुडा लगेच संपला आपला.
हम्म. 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 बर. हा.
मग त्यांना अर्धा किलो दिलं, त्या अर्धा किलो त्यांना रिझल्ट आला चांगला.
बर. काय त्यांचा अनुभव काय?
त्या सडातनं पूर्ण सड बंद झालेलं, आता हे सड काल परवा चालू झाले, 200 ते 300 मिली चालू झाले आता.
हम्म. म्हणजे पूर्ण बंद असलेल्या सडातनं 300 मिली दूध चालू झालं.
डॉक्टरनं गॅरंटी दिली नव्हती सड चालू होईल.
बर.
सड चालू का होईल पुढल्या वर्षी गाय गेल्यानंतर.
हा. हा.
मग हळूहळू आता वर्ष दीड वर्ष त्याला डॉक्टर सल्ला सांगतील ती.
बरोबर आहे.
मग त्यांना मी म्हटलं, बाबा मिल्क चार्जर आपल्याकडे आहे, सगळ्यावर एक एक रामबाण उपाय म्हणजे मिल्क चार्जर.
बर बर बर
तुम्ही न्याहा माझ्याकडे, पण मी 1 किलोचं आणलंय म्हणलं, त्यातला अर्धा न्याहा तुम्ही आणि त्यात तुम्ही न्याहा आणि वापरा. मग त्या अर्ध्यामध्ये तुम्ही भलं 2 दिवस 3 दिवस वापरा, 100-100 ग्रॅमनं. मग त्यांनी 2 दिवस वापरला आणि कालच्यापासून त्यांचा सड चालू झाला. दुधाची म्हणजे त्यात पावर एवढी.
म्हणजे मिल्क चार्जर मध्ये इतकी जबरदस्त जडीबुटी आहे.
डॉक्टरनं सांगितलं सड बंद होतोय, सडचा तुम्ही त्यात दूध पण काढणार का? जर काढायचा प्रयत्न केला तर संपला, सडाचा विषय संपला,
म्हणजे सडाचा विषय संपलाय म्हणून सांगितलं. हा, चालू व्हायचा विषयच नाही.
चालू होतच नाही. 3 सडावर तुम्हाला काय सांभाळायला लागला.
किती रुपये खर्च आला एवढाला?
त्या डॉक्टरने पहिल्यांदा 5-6 हजार रुपये ट्रीटमेंट केलं, चालू होईना म्हणल्यावर परत त्यांनी दुसरा एक डॉक्टर बोलावला अनुभवी.
बर बर.
त्या डॉक्टरचं त्यांनी विचारलं, बाबा सड चालू होईल का?
हा हा
ते म्हणले चालू करू आपण, पहिलं तुम्ही 5-6 हजार रुपये खर्च केला आहे, पण आपण ट्रीटमेंट त्यांना हाय क्वालिटीचं इंजेक्शन वगैरे चांगलं भरून सलाईन वगैरे लावून आपण त्यांना 15 ते 20 हजार रुपये खर्च येईल म्हणले सांगा.
हा हा. बर.
15 ते 20 हजार रुपये खर्च येईल म्हणून सांगा म्हणले, पण आपण सड चालू करू.
हा, 20,000.
20,000 रुपये सड हे चालू करणार, पण आपण अर्धा किलोच पुडा नेला,
हा, कितीचा?
म्हणजे अर्धा किलो
अर्धा किलो ही गोष्ट उदाहरण नेला.
म्हणजे साधारण असं तुम्ही एक उसना दिला थोडक्यात.
हा उसना दिला
पण मी त्याची किंमत धरली तर आपण एक 150 रुपये धरू.
150 रुपये. हां
हा, 160 रुपये, 165 रुपये.
हां,
म्हणजे 165 रुपये मध्ये म्हणजे 20,000चा खर्च नुसते 165 मध्ये नीट झाला.
165 मध्ये चालू.
तर तुम्हाला मिल्क चार्जर वगैरे कुठून कुठून आणता किंवा कोण मार्गदर्शन देतं तुम्हाला?
मिल्क चार्जर हे आपले शिंदे साहेब आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आणि आपलं मार्गदर्शन केंद्र कुठं आहे?
Sahebrao Shinde, soil charger technology branch, Mangalvedha, market यार्डाच्या उत्तर बाजूला, वनराई कॉलनी, मंगळवेढा येथे शॉप आहे.
हम्म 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 हम्म. ओके. हम्म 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 हम्म.
माझा फोन नंबर 9421 024 072.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.